तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या पखवाजदास या चॅनलवरती. आज आपण पुन्हा एकदा लाईव्ह घेत आहोत. तर लाईव्ह येण्याचं कारण आणि कालचाच थंबनेल यूज केला आहे आपण आज, कारण कालचा घेतलेला व्हिडिओ आपला डिलीट झाला आहे. त्यामुळे आज आपण परत त्याच थंबनेलवरती आज नवीन व्हिडिओ बनवतोय आणि त्याच पद्धतीने व्हिडिओ होणार आहे ज्या पद्धतीने काल केला होता. तर वेळ वाया न घालवता आपण आजसुद्धा कालच्या पद्धतीनेच व्हिडिओ बनवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 8 मात्रा बोल आणि 16 मात्रा बोल शिकणार आहोत. तर त्याच प्रकारे त्या बोलाचे दोन दोन प्रकार आणि आपण जो पहिला बोल घेतला होता त्याचे 4 प्रकार घेतले होते, ते 4 प्रकार आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर वेळ वाया न घालवता मी तुम्हाला कालच्यासारखेच अगोदर बोल वाजून दाखवतोय, त्याच नंतर एक एक अक्षर समजावून सांगतोय. तर वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओकडे वळूया आणि त्यानंतर मग अक्षर समजावून सांगितल्यानंतर त्यानंतर आपण टाळीमध्ये बोल सांगणार आहोत. त्याच पद्धतीने हरिपाठात कसे वाजवायचे किंवा चालीमध्ये कसे वाजवायचे, ठाईच्या चालीमध्ये किंवा ठाईचे जे टाळ असतात त्यामध्ये कसे वाजवायचे ते पण आपण सांगणार आहे आणि टाळीत बसवून देणार आहे. त्याच पद्धतीने प्रॅक्टिस करताना पण तुम्ही बोल टाळीतच बसवायचा आहे आणि मगच प्रॅक्टिस करायची. तर वेळ वाया न घालवता मी अगोदर बोल वाजवून दाखवतोय, त्यानंतर मी टाळीत म्हणून दाखवणार आहे. त्याच पद्धतीने अक्षर समजावून ठेक्यामध्ये कसे बसवायचे त्याची साखळी तयार करून देणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी कालच्या सारखीच आपण आज पण एक लग्गी, तीच लग्गी आज आपण वाजवून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाईव्ह असाल तर लाईव्ह पण शेवटपर्यंत बघा. आपण वेळ वाया न घालवता आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी बोल वाजवून दाखवतोय. हा झाला पहिला बोल. आता त्याच बोलाचा आपण दुसरा प्रकार घेतला होता, तर तो दुसरा प्रकार वाजवून दाखवतोय. या पद्धतीने हा झाला दुसरा प्रकार. आता त्याच प्रकारे तिसरा प्रकार घेणार आहोत, तो पण याच पद्धतीने, फक्त त्यामध्ये एक एक अक्षर वाढलंय. तर कसा बोल ते बघून घ्या. या पद्धतीने हा झाला तिसरा प्रकार. आता चौथा प्रकार घेऊया. थोडा थोडा चेंजिंग आहे त्यामध्ये, थोडा थोडा बदल केलेला आहे. तर कोणता बदल आहे तो आपण व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर मी आता चौथा प्रकार वाजवून दाखवतोय, त्यानंतर टाळीमध्ये पण म्हणून दाखवणार आहे आणि हरिपाठात, भजनात किंवा ठाईच्या चालीत कसा वाजवायचा आहे ते पण मी वाजवून दाखवणार आणि टाळीत पण म्हणून दाखवणार आहे. तर आपण चौथा प्रकार वाजवून दाखवूया. या प्रकारे झाला चौथा प्रकार. तर अगोदर मी आता टाळीमध्ये म्हणून दाखवतो एक एक बोल आणि त्यानंतर त्याचे अक्षर समजावून सांगणार आहे. तर आपण जो पहिला प्रकार घेतला त्याचा टाळीमध्ये कसं वाजवायचं आहे, त्यानंतर ठाईच्या चालीत झालं आणि त्रितालामध्ये किंवा तीन टाळीत कसं म्हणायचं आहे किंवा वाजवायचं आहे ते मी आता सांगतोय. तर अगोदर आपण तीन टाळीत कसा म्हणायचा किंवा बसवायचा आहे, अगोदर टाळीमध्येच बसावा बोल, जेणेकरून प्रॅक्टिस करायला पण सोपं जाईल आणि वाजवायला पण सोपं जाईल. तर टाळीत कसं म्हणायचं आहे, आता तीन टाळी आहे, त्यामध्ये बोल ॲड करायचा आहे त्याच्यात. दिन दिन दिट दिट धागे तिट घेगे तिट कतिट तागिन धागे तिटे कता गदी गण धिन ना धिन धी ना तिट धिन धिन ना धिन धी ना तिट, या पद्धतीने. आता त्याचनंतर ठाईच्या चालीमध्ये, आता ठाईच्या चालीमध्ये हा बोल न घेता त्याचा आपण जर दुसरा प्रकार घेतला, तिसरा प्रकार घेतला, चौथा प्रकार घेतला, ते बसवले ते एकदम बेस्ट होणार आहे. तर त्यामुळे तो प्रकार आपण टाळीमध्ये घेऊया. ठाईची टाळी जशी असते आपण ती वाजवून त्यामध्ये बोल ॲड करूया. तर बोल म्हणतोय मी, दिन त दिन त धा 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 तीन की की तीर किट दिन त धा धागे तीर किट दिन दिन तिट तिट धागे तिट घे तिट कतिट तागिन धागे तिट कता गदी गण धा तिट कता गदी गण धा. टाळी चुकली हा. दिन दिन दिट दिट धागे तिट घे तिट कतिट तागिन धागे तिट कता गदी गण धा तिट कता गदी गण धा तिट कता गदी गण धिन त दिन, या प्रकारे आलाय. तर परत एकदा लक्ष द्या, मी टाळीमध्ये म्हणून दाखवतोय. सुरुवातीला आपली टाळी चुकली होती, तर परत एकदा दिन त दिन त धा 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 तीन की की तीर किट दिन त धा धागे तीर किट दिन दिन तिट तिट धागे तिट घे तिट कतिट धागे धागे तिट कता गदी गण धा क्रांदा तिट कता गदी गण धा क्रांदा तिट कता गदी गण दिन त दिन त धा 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 तीन, या पद्धतीने. आणि हरिपाठामध्ये मग सिंगल टाळी वाजवली जाते, तर त्यामध्ये सुद्धा बोल बसू शकतो. तर हरिपाठाच्या ठेक्यामध्ये वाजवून त्यानंतर आपण टाळीत म्हणून दाखवू. या पद्धतीने हरिपाठाच्या ठेक्यामध्ये सुद्धा बसू शकतो. आता ठाईच्या चालीचा ठाईच्या बोलामध्ये कसं बसणार आहे, या पद्धतीने ठाईच्या चालीमध्ये सुद्धा बसू शकतो. आता बोलाचे अक्षर एक एक समजावून सांगतोय, तर लक्ष द्या. तर सुरुवातीला आहे दिन दिन, फक्त या ठिकाणी चाटिकच्या बाजूने शाईपुडीवर चार बोटाने मोकळं वाजायचं आहे, दिन दिन. त्यानंतर धिट धिट आहे तर तिट तिट वाजवलं तरी चालेल. दिन दिन तिट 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 दोन बोटाने ती वाजवायचं आहे आणि पहिल्या बोटाने ट वाजवायचं आहे. ती ट ती ट दिन दिन तिट तिट. त्यानंतर धागे तिट धा गे ती ट इथपर्यंत दिन दिन तिट तिट धागे तिट. त्यानंतर घे घे तिट घे घे ती ट. तर पूर्ण बोल मी वाजवतोय आतापर्यंत झालाय तेवढा. दिन दिन तिट तिट धागे तिट घे घे तिट. आता त्याच्या पुढे क तिट तागेन, क धुमाकडे खाली क ती ट ती ट क ती ट तागेन ता गे न. या ठिकाणी ता वाजवायचा शाईकडे, ता धुमाकडे वरती ग गे आणि तीन बोटाने न वाजवायचं ने ता गे न क ती ट ता गे न. आता एक या बोलाचीच या प्रकारे आपण हा जो कथित तागेन बोल आहे याची उतरणी सुद्धा होऊ शकते, उतरणी सुद्धा होऊ शकते. तर कशी कथित तागेन धा कथित तागेन धा कथित. आता एक मिनिट आपण त्या बोलामधून थोडं बाजूला येऊ आणि त्या बोलाची एकदा मी उतरणी किंवा या पद्धतीनं एक लग्गी म्हणून सुद्धा आपण हा बोल वाजवू शकतो कथित तागेन या पद्धतीने. आणि उतरणी कशी होणार आहे, कथित तागेन धा कथित तागेन धा कथित तागेन धा या पद्धतीने. तर आपला बोल राहिलाय, आपण त्याच्याकडे लक्ष देऊ आणि उतरणी आपण शेवट घेऊया. तर आपला बोल आलाय दिन दिन तिट तिट दिन दिन तिट तिट धागे तिट घे घे तिट कतिट तागेन इथपर्यंत आला होता कतिट तागेन. त्यानंतर धागे तिट कता गदी गण धागे धागे धा गे धुमाकडे वरती गे कतिट तागेन धागे तिट कता ती ट शाईकड्या ती ट धुमाकडे क ता तिट कता गदी गण. आता या ठिकाणी गदी गण कसा वाजवायचं बघा. गदी धुमाकडे वरती ग, शाईकडे तीन बोटाने चार बोटाने मोकळं दी ग दी आणि दुसरा जो ग येतो क मध्ये वाजवायचं म्हणजे खाली वाजवायचं ग दी क न. आता वाजताना गदी क न होणार आहे तर गदी गण म्हणायचंय गदी क न. तर पूर्ण बोल वाजून दाखवतो. दिन दिन तिट तिट धागे तिट घे घे तिट क तिट तागीन धागे तिट कता गदी गण या पद्धतीने पूर्ण बोल आहे. <clears throat> तर बोल आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच आहे आणि पुढचे बोल पण आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. त्यानंतर आता पुढचा बोल घेतोय, व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे. तर त्यामध्ये आता पुढे काय ॲड करायचं आहे, फक्त तिट कता गदी गण दोन वेळा ॲड करायचं. कसं, धा तिटक तग दिगन धा तिटक तग दिगन धा. आता शेवटचा जो धा आहे तो तर त्यामुळे फक्त तिटक तग दिगन घ्यायचा आहे या पद्धतीने. आता त्याच्यामध्येच दुसरा पूर्ण बोल मी वाजून दाखवत आहे या पद्धतीने. तर त्याच्या पुढचा बोल आपण उद्या घेऊया, कारण की आता इकडे थोडा लाऊडस्पीकरचा आवाज चालू झाला आहे, त्यामुळे राहिलेला व्हिडिओ आपण उद्याच्या या टायमिंगला 6:30 वाजता करूया. त्यामुळे सर्वांची माफी मागून आता या ठिकाणी व्हिडिओ थांबवूया. रामकृष्ण हरी. उद्या भेटू याच टायमिंगला 6 वाजता किंवा 6:30 वाजता. रामकृष्ण हरी. आणि.